あいいはそれを考えている。私はそれを考えている。私はそれを考えている。私はそれを考えている。私はそれを考えている。私はそれを考えている。私はそれを考えている。私はそれを考えている。私はそれを考えている。私はそれを考えてはる。私はそれを考えている。私はそれを考えている。私はそれを考えている。 माझं तुम्हाला सांगा आहे हे चौदाऐंशी ऐंशी पंच्याऐंशी काढू नका तुम्ही काय बघितलं हा कधी <laughs> <जी> थांबणार नाही <laughs> एकदा लोकांचं काम असते आणि ज्या लोकांनी साथ दिली त्यांना असं ना, सोडणार नाही पूर्णपणानं श्वास चालू असे म्हणून लोकांच्या हिताची दखल करणं याच दुसरं काही नाही मला सगळं तुम्ही दिलं काय नाही दिलं आमदार केलं मंत्री केलं मुख्यमंत्री चारदा <laughs> संरक्षण मंत्री शेती मंत्री पार्लमेंटमध्ये किती वर्ष झाली माहिती तुम्हाला विधानसभा लोकसभा आणि राज्यसभा या तीन ठिकाणी सतत एक दिवसाची सुट्टी नाही छप्पन वर्ष झाली <laughs> म्हणजे तुम्ही तुमच्या शेतात काम करणे महिला त्यांनाही होळ्याच्या दिवशी सुट्टी देतात मला छप्पन वर्षात तुम्ही एकदा सुट्टी दिना हे काही वागणं बरं आहे का त्याच्या इतक्याचा भाग सोडून द्या इतकी वर्ष लोकांनी साथ दिली तर माझं नैतिक जबाबदारी आहे की सेवा वर्षासाठी काम करत राहायचं ते गावात असो राज्यात असो दिल्लीत असो